झापुक झुपूक, झापुक झुपूक इथे भेटलेलो आहे आपण. झापुक झुपूक हे गाणं तुम्ही आधी बघितलेलंच आहे. आपण वेगळ्या गाण्याच्या लॉन्च साठी इथे सगळे भेटलोय. सगळे जेवले ना? हा, चहा वगैरे सगळं झालंय. हा, एनर्जी सगळ्यांची एकदम जबरदस्त आहे, कारण अत्यंत एनर्जेटिक गाणं आता आपल्याला बघायला मिळणार आहे. अर्थातच तुम्ही झापुक झुपूक हे गाणं ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. ट्रेलर बघितलंय का सगळ्यांनी? येस, ट्रेलर बघितलेलं आहे. त्या ट्रेलर मध्ये वाजीव दादाची एक झलक तुम्हाला बघायला, ऐकायला मिळालेली आहे. इकडे आलेले आहेत सुपरस्टार दिग्दर्शक Kedar Shinde. म्हणजे काय, ज्यांनी सुपरस्टार घडवले आणि त्यांचा मागचा cinema super duper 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 hit होता. प्लीज सर, मसा आपल्याकडे आहेत छोटे पुढारी ज्यांना खांद्यावर घेऊन सगळे नाचलेले आहेत गाण्यामध्ये, आणि ते आता खांद्यावर बसलेले आहेत लोकांच्या. जान्हवी आपल्या बरोबर आहे आणि आपल्या बरोबर आहे टॉपचा किंग Suraj Chavan. येस, चला चला बसून घ्या, बसून घ्या. म्हणजे नुसतं बसा, दुपारची वेळ आहे ना. या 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 ये ये कुठे बसतोस? येस, डन, बसा बसा. येस, सो आता अत्यंत एक एनर्जेटिक गाणं सादर झालेलं आहे, Wajiv Dada हळदीचं गाणं. आणि मला गॅरंटी आहे की ह्याच्यानंतर जे काही हळदीचे समारंभ होतील त्यामध्ये हे गाणं धुमाकूळ घालणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त असं कुठेतरी मोठं ड्राईव्हला वगैरे जातोय, काहीतरी एनर्जी पाहिजे, झोप येते, तेव्हा झोप उडवायला हे गाणं येणार याची खात्री आहे. हे गाणं डोक्यात आलं केदार सरांच्या, त्यांनी ठरवलं चंदन कांबळे यांच्याकडनं गाणं करून घ्यायचं, तर त्याच्याबद्दल सांगा सर.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. <clears throat> चंदन कांबळे हे काही नवीन नाव नाही आहे आपल्या मराठी संगीत क्षेत्रामधलं, कारण इतकी सुपरहिट गाणी त्यांनी दिलेली आहेत.
अजिबात.
त्यात लखाबाई तर फारच फारच प्रसिद्ध गाणं आहे, त्याच्या आवडीचं गाणं आहे. आमची प्लेलिस्ट बदलायला चालली आहे सध्या. आमची दिला तर झापूक झुपूक, लखाबाई अशी आमची प्लेलिस्ट आहे आता सध्या. सो चंदन कांबळे या व्यक्तीबरोबर काम करताना अत्यंत आनंद अशासाठी झाला, कारण चित्रपटाच्या एका ज्या टप्प्यावर हे गाणं येतं ना, तिथे चित्रपट फारच भरधाव वेगाने पुढे जाण्याची गरज होती.
येस
आणि ते भरधाव वेग कधी येऊ शकतो जेव्हा अशा पद्धतीचं गाणं जे एनर्जेटिक असेल तसं.
येस
आज तुम्ही गाणं ऐकताना जेवढे जेवढे आनंदी असाल ते पहिल्यांदा ऐकताना मी पण आनंदी होतो. फक्त याचं कळत नव्हतं की हे सगळं पिक्चराईज करण्यासाठी कशा पद्धतीने करायचं. दोन रात्रभर रात्रभर दोन रात्र
दोन रात्री हे पूर्ण
दोन
आणि तू जागा होतास,
मी पूर्ण
मी बी जागा
तू तर जागाच होतास रे, तुझ्यामुळे मी जागा होतो.
मी जागा होतो.
तर दोन रात्र चेतन चेतन नावाचे आमचे कोरिओग्राफर आहेत आणि त्यांचा जो ट्रूप होता जवळजवळ अडीचशे लोकांनी या चित्रकणी चित्रकणामध्ये भाग घेतलेला आहे.
येस.
अं, मजा आहे. या आजपर्यंत दोन टीजर्स, दोन गाणी, एक ट्रेलर आणि हे गाणं आणखीन उत्सुकता वाढवेल अशी मला खात्री वाटते.
आणि आता असं चढत चढत जातंय असं मला वाटतं. टीजर, मग गाणं, मग त्यानंतर ट्रेलर आणि आता हे गाणं आलंय. असं एक हा सूरज, तुला रात्रभर जागा ठेवलं रे सरांनी. हा
सरांनी दोन दिवस मला जागा ठेवलं.
दोन दिवस जागा ठेवली, झोप उडवली होती, पण आता
झोपायचं नाही, फक्त आता डोक्यात एकच आहे, काम मस्त करायचं, ठोपल डोपल झापुक झुपूक हिट करायचं.
क्या बात आहे. म्हणजे अजूनही त्या दिवसापासून जी झोप उडवली ती झोप उडवलेलीच आहे. मी या सर म्हणले जागा होतो मी, तर माझा या गाण्यामध्ये अगदी छोटासा भाग होता, पण ती एनर्जी जी काय होती, मी मगाशी सांगत होतो, मी पुण्याहून शूट करून तिथे गेलो रात्री, आणि रात्री पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या एक आजीबाई या गाण्यावर नाचत होत्या आणि त्या या गाण्यामध्ये पण आहेत सर म्हणले जसं.
म्हणजे कारण आपण तिकडची लोकल जी लोक असतात, जी क्राऊड म्हणून आपल्याला पाहिजे असतात त्यांना आपण बोलवतो आणि वेगवेगळ्या वयोगटाचे पाहिजे होते, लहान मुलं पण होती आणि वयोवृद्ध पण होते.
हा येस,
पण त्या ऐंशी वर्षाच्या ज्या आमच्या आजी होत्या ज्या उत्साहाने नाचत होत्या, म्हटलं गाणं हिट आहे.
आजी <laughs> गाणं हिट आहे. आणि याच्यामध्ये आता इथे भांडण करताना दिसले छोटा पुढारी आणि जान्हवी, पण ते या गाण्याच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. तर त्याच्याबद्दल सांग जान्हवी.
अगदीच अ, खूप मज्जा आली गाणं शूट करताना. अ, कदाचित सर आपण रात्री साडे अकरा वाजता शूट करायला घेतलं ना हे गाणं, म्हणजे आमची एंट्री स्पेशली.
Yes
सो खूप थकलेलो होतो, कारण की मी स्वतः एक शूट करून मग पोहोचलेले तिथे. पण जेव्हा गाणं लावलं तेव्हा म्हणजे आमच्या कोरिओग्राफर्सना म्हणायची गरजच नाही लागली की एनर्जी लावा, एनर्जी लावा, कारण गरजच नव्हती. सगळे फुल एनर्जीनेच नाचत होते आणि खूप धमाल आली, खूप मजा आली. अ, अगदीच अ, सूरज करू म्हणजे खरं सांगायचं तर अपेक्षा नव्हती की तो इतकं सुंदर काम करेल. पण जेव्हा ट्रेलर बघितला मी, अ, पूर्ण सिनेमाचा, माझ्या डोळ्यात पाणी आलं की म्हणजे, अ, तेव्हा कळलं की, अ, सूरज काहीही करू शकतो. आणि, अ, I feel very proud की, अ, की त्याने इतका सुंदर सिनेमा केला. अगदीच म्हणजे त्याचं सगळं क्रेडिट, अ, सरांनाच जातंय. सरांनी त्याच्याकडून करून घेतलंय, करून घेणं खूप गरजेचं होतं. आणि, अ, सूरजने खूप कमाल काम केलंय, माझ्या डोळ्यात पाणी आलं अक्षरशः. आणि मला आता उत्सुकता फक्त पंचवीस एप्रिलची आहे की मी कधी हा सिनेमा बघतीये. सो, अ, खूप धमाल आली एकंदरीत.
येस, घनश्याम जी आप कोई बोलेंगे?
दोन्ही
जरूर जरूर.
हा.
हा, तर खरं तर अं, सिनेमा तर बघितलाच, म्हणजे ट्रेलर बघितलाय, टीजर सुद्धा बघितलाय, काही बोलायची गरज नाही, कारण प्रत्येकाची आतुरता वाढलेली. आणि सूरजचा तर प्रवास आता आपण सिनेमावरती मोठ्या पडद्यावरती पाहणारच आहोत, पण प्रत्यक्षात मी सुद्धा सूरजचा प्रवास बघितलेला आहे. पण केदार सरांनी जो सिनेमा त्याच्याकडून करून घेतला ना, बाप रे बाप, आता महाराष्ट्रात फक्त एकच आतुरता आहे, पंचवीस एप्रिल येतोय कधी आणि आम्ही थिएटरला जातोय कधी. आणि जेव्हा आम्ही गाण्याच्या शूटिंगला गेलो, एनर्जी लावा असं एकदाही कोरिओग्राफरला म्हणावं लागलं नाही. गाणं ऐकले आणि ते बोल ऐकले की एनर्जी ऑटोमॅटिक लागत होती. गाणं हिट आता बघितलं ना तुम्ही, आताही सुद्धा ऑटोमॅटिक ते हात हालचाल डान्स होतोय आणि खूप छान सूरजने सिनेमा केलाय बाप.
त्याच्यासाठी टाळ्या झाल्याच पाहिजे.
पुढाऱ्यांना टाळ्यांशिवाय काय होत नाही ना.
हा? हा?
पुढारी आहे, टाळी वाजलीच पाहिजे.
वाजलीच पाहिजे.
फक्त याचं शूटिंग करताना गंमत आली होती, बाकी सगळे ठीक होते, पण याला मात्र खांद्यावर उचलून घ्यावं लागलं. पण तो माझ्या फ्रेम मध्येच दिसत नव्हता. तो आमचा अभिषेक बिचारा, त्याच्यासाठी मी त्याला सांगितलं, म्हटलं याला खांद्यावर उचलून घे.
त्याच्या खांद्यावर बी घासायला.
पण मला मी माझ्या उभ्या आयुष्यात कुणाच्याही खांद्यावरती बसलो नाही, दॅट माझ्या वडिलांच्या सुद्धा खांद्यावरती बसलो नाही, पण केदार सरांनी जो खांदा दिला त्या खांद्यावरती मी आत्मविश्वासाने बसलो.
तोच दुखावला हो बघ, तोच दुखावला, तोच खांदा दुखावला.
हा, नाही नाही, तो दुखावला, तो दुखो किंवा ना दुखो, पण केदार सरांनी जो माझ्यासाठी खांदा निवडला त्याच्यावरती मी बसलो. म्हणजे मी सरां मला माहित होतं की सर माझ्यासाठी कुणाचाही चुकीचा खांदा निवडणार नाही.
आणि Wajiv Dada हे गाणं याच्यासाठी आपण भेटलेलो आहे आणि ते महाराष्ट्रभर, जगभरात, भारतभर, जगभरात ते पसरावं अशी म्हणजे आम्हाला खात्रीच आहे की ते पसरणार आणि वाजणार. सूरज, काहीतरी गुलीगत बोलून दाखवा यार. आता मला ते टेन्शन जे तुला दिसतंय ना की पंचवीस एप्रिल पासून आपला सिनेमा येतोय, टेन्शन वगैरे, हे मी पहिल्यांदा बघितलेलं आहे सर.
आजपर्यंत टेन्शन कधी घेतलं नाही आणि घेणार नाही.
घेणार मी नाही, पण आता सगळ्यांना विचारतो तुझ्या चेहऱ्यावर जर
टेन्शन मागाशीच आलतं फक्त मला ती आयडीच माझ्या.
कशाचं हे वेगळीच वेगळीच
कारण कसं आहे माहिती का, पहिली माझी टिकटॉकची टिकटॉकला मिलियनची आयडी होती आणि मी बिगारी म्हणून कामाला गेलतो. मला माहितीच नाही, त्यांनी माझा नंबर घेतला आणि म्हणला तुम्हाला असं असं काहीतरी देणार नाही आम्ही, तुम्ही फक्त पासवर्ड द्या तुमचं. असली बेकार हॅक केली आयडी, मी तेवढा डबाच फेकून दिला आणि डोळ्यात मीच पाणी मला. इतकं कष्ट केलेलं फल वाया गेलं, मला नाही आवडत ते. इतकं लढलो इतकं लढलो, देवीपाशी गेलो, हात जोडला, आई मरे माता आता तूच मला उभं कर. मग त्यांनी परत एक आयडी खोलली, मग खसलो नाही, मग उभं राहिलं, मग मोठा स्टार बनलो.
स्टार स्टार बनला आणि पंचवीस एप्रिल नंतर सुपरस्टार बनणार.
तुम्ही तिघही सांगा की पुन्हा म्हणजे बिग बॉसच्या घरानंतर, अर्थात मध्ये तुम्ही भेटलाच होतात एकमेकांना, पण त्यानंतर या गाण्यानिमित्ताने, ते सुद्धा केदार शिंदे सरांचाच सिनेमा, या निमित्तानं एकत्र येणं हे सगळ्यात किती गोड होतं, काय होतं?
बोलते का?
नाही, ते सरप्राईज बद्दल सांग जरा.
हा, तेच सांगतो. आता लितेश सर कसं आलं लॉन्चिंगला माझ्या टेलरला, मला डायरेक्ट धक्का दिला आणि आम्हाला अख्ख लितेश सरच धक्का द्यायचं बिग बॉस मध्ये बी.
हम्म. हम्म.
शनिवार
तर मला माहितच नव्हतं की गिफ्ट माझ्यासाठी रितेश सर माझं येणार नाहीत लॉन्चिंगला, मला माहितच नव्हतं. आणि कोणी मला सांगितलं बी नाही सरांनी, अभिदादांनी की रितेश सर येणार नाहीत. परत ती एक सातार व्हायला गेलं तर रितेश सर त्यांनी मुलाबरोबर <laughs> लिव केला, बघितला असेल तुम्ही अख्ख्यांनी. छोटा मुलगा म्हणला तुम्ही Suraj चव्हाणच्या पिक्चर मध्ये काम केलंय <laughs> असं तसं बोलले.
हो.
त्या सरांनी मग केदार सरांना का त्या सरांना हिरो पाठवला, मग मला पाठवला, मी माझ्या आयडीला सोडला. तर मला किती आनंद आहे की लितेश सर बोललं ती शब्द पुरा केला, ती लॉन्चिंगला आलं. तर आता तसंच झालं की ह्या गाण्याला मला माहितच नव्हतं की माझी बिग बॉस बिग बॉसची टीम माझ्या गाण्यात येणार नाही. तसंच ह्यांनी बी धक्का दिला, माहितच नव्हतं. मी जेवायला गेलो तेव्हाच हे आले, मी इतका खुश झालो ना, मग मी लय खुश
पाहिल्यावर काय वाटलं तुला? बरं झालं, छान वाटलं.
नाही, त्याच्या डोळ्यातच डोळ्यातच पाणी आलं तेव्हा सगळ्यांना बघून आणि मजा आली.
झालो, मी नाचायलाच लागलो. हा,
तसं
आता जेवत होता आणि त्याच्यानंतर मला आठवतं की ते एकतर तो अ, सूरज जेवताना अत्यंत आरामात जेवतो. मी त्याला शंभर वेळा सांगितलं की माझ्याबरोबर जेवायला बस, पटपट पटपट.
हम्म.
मला ना सर काय करायचं, मी जेवाय बसलो, सर थांबा ना वाईस, काय काय करताय, पोटात पाण्याचं बघू का नको.
तर त्या दिवशी जेवण जेवताना ही सगळी गँग एकत्र बसली होती. मग त्याच्यात वैभव होता, इरिना, पुरुषोत्तम दादा होते आणि अ, तिथे अ, हा पुढारी पण होताच आणि जान्हवी. या पाचही जणांनी ज्या पद्धतीने इतकं प्रेमाने आपलेपणाने या गाण्यामध्ये सहभाग घेतलाय, thank you very much यार तुम्हा सगळ्यांना.
आपलं
जान्हवी, तुला जेव्हा कळलं होतं पहिल्यांदा की आता हे असं शूट होणार आहे वगैरे, काय रिॲक्शन आणि काय?
हो, एकच फोन आला मला आणि मी सगळं कॅन्सल केलं की ही ही डेट आहे, या या डेटला आपण असं असं सूरजचं गाणं आहे हळदीचं, त्या गाण्यात तुम्हाला एंट्री करायची आहे. सो मी कसलाच विचार नाही केला, म्हणलं हो सूरजचं गाणं आणि केदार शिंदे सरांचं फिल्म आहे, सो नाही म्हणणं प्रश्नच येत नाही ना, अगदीच इतका गोल्डन चान्स कोण सोडणार आहे. सो लगेच हो म्हटलं आणि लगेच तरीही काही कोणी कॉन्टॅक्ट केला नव्हता सूरजला की आम्ही आहोत, आम्ही येणार आहोत, काही नव्हतं,
मला कोणी सांगितलंच नाही.
शेवटपर्यंत आम्ही कोणीच बोललो नाही की येतोय म्हणून.
सांगितलंच नाही. आणि आल्यावर सरप्राईज होतं त्याला आणि त्याला खूप आनंद झाला. जसा तो बिग बॉसच्या घरातही होता तसंच तो अजूनही तसंच आहे, साधा भोळा, अजूनही त्याचे पाय जमिनीवरच आहेत. त्यांनी खूप मोठी कामं केली. आता आता तर फिल्म येते यार एवढी मोठी. सो ट्रेलर बघून पण मला खूप आनंद झाला आणि धमाल केलेली आम्ही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना, आमचं शूटिंग झालं गाण्याचं, त्याच्यानंतरही आम्ही नाचत होतो. म्हणजे अख्खा क्राऊड, इतकं गाणंच ते एवढं जबरदस्त होतं. सो हा
ते आम्हाला शिकवायला आलते ना, ती बी दमली नाही,
हो, कोणीच
हम्म.
कारण Suraj Chavan दमत नाही,
नाही.
ओ
नाचाव.
त्याच्याकडे बघूनच आहे, अर्धी एनर्जी त्याच्याकडूनच येते.
सूरज चव्हाण नाही. हा.
खोटं बोलत नाही, माझी ही अख्खी बाजू एक अख्खी गेलती.
व्हेरी इम्पॉर्टंट.
असं वाटत होतं करू का नको करू, पण मी काय म्हणलं दुखलं तरी चालन, पण गाणं टॉपच झालं पाहिजे, नादच करायचा.
नाही, टॉपचंच गाणं झालेलं आहे आणि या गाण्याच्या निमित्ताने खूप वेगवेगळे म्हणजे हेमंत आपल्याला नाचताना दिसतोय, जुईचं लग्न होतंय असं दिसतंय, सूरज नाचताना दिसतोय, असे बरेचसे प्रश्न. म्हणजे आता तुम्ही पहिल्यांदाच ते गाणं बघितलं, पण त्याच्यानंतर बघितल्यावर खूप प्रश्न येणार आहे आणि तुम्ही खूप प्रश्न विचारणार आहे. मला खात्री करून उत्सुकता वाढवणार सुद्धा गाणं आहे. म्हणजे जेवढं नाचायला लावणार आहे तेवढंच अरे म्हणजे काय आता ट्रेलर मध्ये वेगळं दिसत होतं हे, आता हे एकदम वेगळे लोक कसे काय आले, कुठून आले वगैरे, अशी गंमत आहे. तर त्याच्याबद्दल काहीतरी सर.
नाही, काय आहे की आपण एक गोष्ट जेव्हा सादर करतो त्याची क्युरिओसिटी बिल्टअप व्हायची गरज आहे.
येस
जिओ स्टुडिओजकडे बरोबर केदार शिंदे प्रोडक्शन्सनी ही फिल्म समोर आणण्याचं ठरवलं तेव्हा त्याचं प्रमोशन प्लॅनिंग पण त्या पद्धतीचं झालं होतं. जेवढे धक्के आता हळूहळू हळूहळू त्या अगदी दोन टीजर, त्याच्यानंतर ट्रेलर, आता तीन गाणी झाली आहेत.
येस येस बोलो.
पहिलं झापुक झुपूक जे सोलो होतं, त्याच्यानंतर पोरांचा बाजार उठणाऱ्यामध्ये तिघ जण होते आणि आता या गाण्यामध्ये आणखी तिघ जण वेगळीच दिसते. तर ही जी क्युरिओसिटी आहे ही बिल्टअप व्हायला पाहिजे. कारण काय आहे की आपण जेव्हा तिकीट काढतो ना तेव्हा या सिनेमामध्ये काय आहे आणि आपल्याला काय बघायला मिळतं याची क्युरिओसिटी बिल्टअप झाली तरच त्या तिकिटाचे पैसे वसूल होतात.
हम्म. हम्म.
आणि आपल्या खूप घामाचे आणि कष्टाचे पैसे आहेत.
नक्कीच.
आणि मला मला नेहमी याचं प्रेशर येतं की आपण आपण जेव्हा कलाकृती सादर करतो तेव्हा त्या लोकांना, त्या प्रेक्षकांना इतकं गृहीत धरून उपयोगाचं नाही, त्यांना सरप्राईज करण्याची गरज आहे आणि ते सरप्राईज झाले तरच थिएटरकडे येणार आहे.
हम्म. नाही. येस येस आता ते होतच आहे.
सो आता वाट बघायची पंचवीस तारखेची.
येस, पंचवीस तारखेची वाट बघायची आणि मला खात्री आहे की चित्रपट बघताना तर सरप्राईज मिळेलच आणि लोक सगळ्या प्रकार अ, अनुभवतील. म्हणजे रडायला पण येईल त्यांना, हसायला पण येईल, प्रचंड राग सुद्धा येईल काही गोष्टींचा. कधी कधी एकदम हा फायटिंग बघितल्यानंतर उस-, उसळून पण निघतील, काही लोकांची जिद्द जागी होईल आणि काही लोक जबरदस्त नाचतील या सगळ्या गाण्यांवर, कारण एकूण एक गाणं जबरदस्त झालेलं आहे आणि मी ऐकलेलं आहे. <laughs> तर, तर येस, अजून पुढचे प्रश्न कोणाला काही? वन ऑन वन करायचं सगळ्यांना, एक एक झुंड में नहीं शेर अकेले आते म्हणतात, सब शेर अकेले आएंगे.
भेड़िये झुंड में आते, ये सब शेर है जो अकेले आते हैं
हा, हा. जो अकेले आते. ओके, तर
और शेरनियां जरा ज्यादा ही है यहाँ पर.
हा येस, एक प्रश्न येत येतोय इकडून, माईक आहे इकडे.
बोला ना.
पाणी बिणी आहे?
सॉरी, एक एक मिनिट आहे ना,
हा,
सर्वप्रथम अ, Suraj Chavan, तुझं खूप खूप अभिनंदन बिग बॉस जिंकल्याबद्दल.
धन्यवाद ताई.
आणि आता तुझं पहिलाच मूवी येते केदार सरांबरोबर, तर सर तुम्हाला म्हणजे अ, के- सूरजला कसं वाटतं मूवी करताना, म्हणजे फिलिंग काय वाटतं सरांचा पिक्चर होतोय त्याबद्दल थोडं काय सांगशील का?
आणि कशाला कोरड पडली
सरांनी एवढी मोठी संधी दिली तर मी त्यांचं मनापासून आभार मानतो. माझ्यासाठी लय कठीण होते, ऍक्टिंग मला करायची नव्हती आणि काय ऍक्टिंग त्यांनी सांगितलेलं, ऍक्टिंग कुणी केली तर माझ्याची पंग आहे डायलॉग असं म्हणलं. त्यांना माझा साधा स्वभाव आहे तसाच पाहिजे होता आणि मी मनापासून तसाच आहे आणि त्यांना पाहिजे होतं ते दिलंय.
क्या बात आहे. असं या उत्तम पॉझिटिव्ह नोटवर ऍक्टिंग करायची नव्हती हे मला सांगण्यात नव्हतं आलं.
नाही, तुझ्यासाठीच होतं ते वाक्य, खरं तुझ्यासाठीच वाक्य होतं ते.
आ, माझ्यासाठीच ते वाक्य होतं.
हा
ते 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 याच्याकडे गेलं.
हा.
आता आता बघा मला शिवाय पडतील आता. पण एनिवे या सरांनी कास्टिंग एकदम परफेक्ट केलेलं आहे. सरांचं कास्टिंग नेहमीच भारी असतं आणि त्यांनी तशीच कॅरेक्टर्स निवडलेली आहेत. अं, हे गाणं आता तुमच्या सगळ्यांसाठी मी मी दाखवलेलं सगळ्यांचं सगळ्यांना युट्यूबवर बघायला मिळणार आहे, बाकी सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर ऐकायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. आणि या गाण्याच्या लॉन्चसाठी तुम्ही आलात त्याच्याबद्दल धन्यवाद.